Dhananjay मुंडेंना वाचवण्यासाठी Pankaja Munde का पुढे येत नाहीत? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात 8 आरोपीसह वाल्मिक कराड यांच्यावर 302 गुन्हा दाखल केला असून त्यांच्या विरोधात मकोका देखील लावण्यात आलेला आहे. याचबरोबर ह्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड जरी असले तरी ह्यांचा सर्वांचा आका हा Dhananjay Munde असल्याचे आष्टीचे आमदार सुरेश धस, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर सह इतर नेत्याकडून सातत्याने आरोप केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर Santosh Deshmukh हत्या प्रकरणासह पीक विमा घोटाळ्यासह कृषी घोटाळ्याचे आरोप देखील आता Dhananjay Munde यांच्यावर सातत्याने होत असताना आपल्याला पाहण्यास मिळत असून Dhananjay Munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील आता विरोधी पक्षासह सत्तेतील नेत्याकडून केली जात आहे. मात्र ह्या अडचणीच्या काळामध्ये Dhananjay Munde यांच्या पाठीशी Pankaja Munde खंबीरपणे उभा राहत नसल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. कारण हा Santosh Deshmukh हत्या प्रकरणापासून Dhananjay Munde यांच्यावर सातत्याने आरोप केले जात असून त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील सातत्याने होत आहे. मात्र ह्या सर्व घडामोडीविषयी Pankaja Munde देखील बोलत नसल्यामुळे Pankaja Munde ह्या Dhananjay Munde यांच्या पाठीशी का उभा राहत नाहीत असं देखील आता बीड जिल्ह्यातील Dhananjay Munde समर्थकासह सर्वसामान्य नागरिकातून बोललं जात आहे. Dhananjay Munde यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचं काम नामदेव शास्त्री यांनी देखील केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. मात्र Pankaja Munde ह्या Santosh Deshmukh हत्या प्रकरण असो अथवा Dhananjay Munde यांच्यावर होत असलेल्या आरोपाविषयी कसलंच काही देखील काढत नसल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Dhananjay Munde यांच्या पाठीशी Pankaja Munde खंबीरपणे का उभा राहत नाहीत असा देखील प्रश्न आता बीड जिल्ह्यातील जनतेसमोर उभा राहत आहे. Dhananjay Munde हे अडचणीच्या काळात असताना देखील Pankaja Munde यांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं तितकंच महत्त्वाचं असलं तरी Pankaja Munde ह्या कुठंतरी Santosh Deshmukh हत्या प्रकरणासह Dhananjay Munde यांच्यावर होत असलेल्या आरोपापासून दूर जाण्याचा प्रयत्न करीत असल्याचं देखील आपल्याला अनेक वेळा प्रसारमाध्यमाशी बोलताना देखील पाहण्यास मिळालं आहे. Dhananjay Munde यांची पाठराखण करण्यासाठी Pankaja Munde का पुढे येत नाहीत याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.